नमस्कार, आपण पाहतात Abhijat Marathi. प्रवेश प्रमाणपत्र आलेले आहेत. संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी परीक्षा नऊ नोव्हेंबरला ही परीक्षा आहे आणि नऊ नोव्हेंबरच्या या परीक्षेचे प्रवेशपत्र मित्रांनो आलेले आहेत. त्याची लिंकही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. परंतु काही या पत्रामध्ये, काही या प्रसिद्धीपत्रकामध्ये आपल्याला काही सूचना सांगितलेल्या आहेत, काही महत्त्वाच्या बाबी यामध्ये आहेत, त्या आपण नक्की पाहूयात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नियोजित महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस करिता प्रवेशपत्र दिलेल्या उमेदवाराचे प्रवेशपत्र प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये या वेबसाईटवर उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. परीक्षा कक्षात प्रवेशपत्र मिळवण्यासाठी आयोगाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून प्रिंट केलेले मूळ स्वरूपातील प्रवेशपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. मित्रांनो, आपल्याला मूळ हॉल तिकीट त्या ठिकाणी सोबत न्यायचं आहे, त्यासोबतच प्रवेश त्याच्याशिवाय आपल्याला प्रवेश त्या ठिकाणी दिलेला दिला जाणार नाही. परीक्षेच्या दिवशी ऐनवेळी उद्भवू शकणाऱ्या अडचणी, आंदोलने, मोर्चे, वाहतूक समस्या, अतिवृष्टी इत्यादी बाबी लक्षात घेऊन परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी किमान दीड तास अगोदर संबंधित परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहणे, तसेच त्या ठिकाणी प्रत्यक्ष परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी एक तास अगोदर परीक्षा कालावधीत स्वतःच्या बैठक क्रमांकावर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. परीक्षा कक्षातील अंतिम प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना परीक्षा कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही अथवा या संदर्भात आयोगाची कोणत्याही प्रकारची जबाबदारी यावर राहणार नाही. आयोगाच्या संकेतस्थळावरील उमेदवारांना सर्वसाधारण सूचना, प्रवेशपत्रावरील सूचना तसेच आयोगाच्या संकेतस्थळावरील गाईडलाईन्स फॉर एक्झामिनेशन या सदराखाली उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षेच्या वेळी उमेदवारांना करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक सूचना याचे उमेदवारांनी पालन करणे अनिवार्य आहे. आयोगाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनाचे उल्लंघन करणाऱ्या उमेदवारावर आयोगाच्या स्वेच्छा अधिकारानुसार ठराविक कालावधीसाठी अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधनाची म्हणजे डिबार तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. प्रवेशपत्र मिळवण्यासाठी कोणतीही अडचण उद्भवल्यास आपण या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता at the rate M P S C dot G O V dot in व support on support hash online at the rate M P S C dot G O V dot in या ईमेलवर अथवा zero two two six nine one two three nine one four अर्थात शून्य दोन दोन सहा नऊ एक दोन तीन नऊ एक चार किंवा सात तीन झिरो तीन आठ दोन एक आठ दोन दोन या दूरध्वनी क्रमांकावरून विहित वेळेत आवश्यक मदत प्राप्त करून घेता येईल. प्रस्तुत परीक्षा यापूर्वी रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित होते. त्याकरिता उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्रे वितरित करण्यात आलेले होती. सदर जुन्या प्रवेशपत्राच्या प्रमाणपत्राच्या आधारे उमेदवारांना प्रस्तुत दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रवेशाकरिता प्रवेश दिला जाणार नाही. उमेदवारांनी नव्याने उपलब्ध करून देण्यात आलेले परीक्षेचे दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नमूद असलेले प्रवेशपत्र प्रमाणपत्र परीक्षेच्या वेळी सोबत आणणे अनिवार्य आहे, अन्यथा विषयांकित परीक्षेकरिता प्रवेश नाकारला जाईल. याबाबतची संपूर्ण जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. नवी ठी नवी मुंबई ठिकाण सहसचिव, परीक्षापूर्व, Maharashtra Lokseva Aayog यांचं हे प्रपत्र आपण या ठिकाणी प्रसिद्धीपत्र पाहत आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला हॉल तिकीट काढण्यासंदर्भातली लिंक आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरतीही याचं पी डी एफ आपण उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद.